बुधवारी रात्री पाकिस्तानवर हवाई हल्ला करण्यात आला. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचं हे सडेतोड उत्तर भारताने दिले. आता यावर शिवसेना नेते संजय राऊत यांची प्रतिक्रिया समोर येते. ऑपरेशन सिंदूरबद्दल संजय राऊतांकडून सैन्याचं कौतुक तसेच स्वबळावर कामगिरी केली याचंही त्यांनी कौतुक केलंय. पाहूयात अधिक काय म्हणालेत.
सगळ्यात आधी म्हणजे भारतीय सेनेचं, मी म्हणेन तिन्ही सेना दलाचं, नौदल असेल, हवाई दल असेल आणि भारतीय लष्कर असेल, तिघांनाही सॅल्यूट करावा अशी ही कारवाई आहे. देशानं जय हिंद म्हणून सॅल्यूट करा अशा प्रकारची कारवाई आज पहाटे भारतीय सेनेनं केली. पाकव्याप्त काश्मीरमधल्या अतिरेक्यांच्या 9 अड्ड्यांवर हवाई हल्ले केले, ज्याला तुम्ही एअर स्ट्राईक म्हणता, हवाई हल्ले केले. आणि त्यासाठी आता कोणी पुरावे मागण्याची गरज नाही. हल्ले झाले की नाही, जे बागलकोटच्या वेळेला झालं होतं, प्रत्यक्ष आम्ही ते पाहतोय, पाकिस्तानची झालेली पळापळ, पडलेले बॉम्ब, झालेलं नुकसान, जैश ए मोहम्मदचा जो प्रमुख अड्डा होता त्याच्यावरती बॉम्ब पडले आहेत. म्हणजे जे टार्गेट होतं सैन्याचं ते अत्यंत परफेक्टली ते टार्गेट त्यांनी अचीव्ह केलेलं आहे. हा सैन्याचा एक अभ्यास आणि सैन्याचं काम आहे, त्याच्यावरती आपण चर्चा करणं. आता मी पाहतोय चॅनल्सना सैन्याने काय केलं आणि काय केलं पाहिजे वगैरे याच्यावर चर्चा करतात, त्या थांबल्या पाहिजेत. आज आम्ही सामनात म्हटलं हे आपलं काम नाहीये, हे आमचं काम नाहीये. भारतीय सैन्यानं पहलगाव दहशतवादी हल्ल्याचा बदला घेतला. भारताच्या जनतेचा प्रचंड दबाव सरकारवरती होता, अनेक प्रकारचा थोडंसं नाही म्हटलं तरी दबाव भारतीय सैन्यावर होता, कारण पहलगावमधला जो हल्ला होता हा भारतीय सैन्याला पाकिस्तानने दिलेलं आव्हान होतं. आणि जेव्हा भारतीय सैन्याला कोणी आव्हान देतं तेव्हा भारतीय सेना गप्प बसत नाही. ऑपरेशन सिंदूर बरं का, कुंकू, मराठीत ज्याला आपण कुंकू म्हणतो, सौभाग्य म्हणतो, त्या नावानं हे ऑपरेशन भारतीय सेनेने केलं. आमच्या 26 माता भगिनींचं सौभाग्य कुंकू तिथे पुसलं गेलं भारतीय फौजांकडून. त्याच्यामुळे समर्पक असं नाव या कारवाईला आणि ऑपरेशनला दिलं. त्याच्यामुळे ज्या आमच्या माता भगिनींचं कुंकू पुसलं गेलं त्यांनाही दिलासा मिळाला की आमचं सौभाग्य पुसल्याचा बदला भारतीय सेनेने घेतला. याच्यात कोणीही राजकीय श्रेयवादाचं वेगळी लढाई करू नये.
ही लढाई भारतीय सेनेची आहे, भारतीय फौजांची आहे. स्वतः प्रधानमंत्र्यांनी पाकिस्तानचा कशा प्रकारे बदला घ्यावा याची जबाबदारी ही भारतीय सेनेच्या तीन प्रमुखांवर दिली होती. हे लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्यामुळे पहाटे रात्री कोण कुठे मॉनिटरिंग करत होतं यात न पडलेलं बरं.